नमस्कार, मी स्वप्ना, Swapna's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत स्पेशल रेसिपीज बघणार आहे.
दोन प्रकारच्या
अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने कोणालाही बनवता येतील अशा रेसिपीज आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ठिकाणी मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे, यामध्ये तुम्हाला अजिबात साखर कमी जास्त करायची नाहीये. चला तर मग आता आपण तीळ भाजण्यापासून सुरुवात करूया. आता हे तीळ आपल्याला मंद गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीळ फुलेपर्यंत मी छान असे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि सारख्याच कढईमध्ये मी साखरेचा पाक बनवून घेणार आहे. पाक बनवण्यासाठी सगळ्यात आधी या ठिकाणी मी कढईमध्ये अर्धा चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेली एक वाटी साखर कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला या साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी साखरेचा पाक बनवताना आपल्याला साखर एकसारखी तळापासून सतत ढवळत राहायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक ते दोन मिनिटानंतर लगेचच साखरेला पाणी सुटायला सुरुवात होते आणि सात ते आठ मिनिटामध्ये साखरेचा पाक बनवून तयार होतो. साखरेचा संपूर्ण पाक बनेपर्यंत या ठिकाणी आठ मिनिटे एवढा वेळ मला लागलेला आहे. तर एक दोन मिनिटे कमी जास्त लागू शकतात. चला तर आता पाक आपला बनवून तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, त्यासाठी या ठिकाणी मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला पाकाचे एक दोन थेंब टाकून घ्यायचे आहेत. आता हा पाक पाण्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेच त्याची या प्रकारे गोडी बनून तयार झाली म्हणजे आपला पाक परफेक्ट असा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी आवाज ऐकू शकता. तर याच पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे तिळपट्टी किंवा तिळाचे पापड बनवण्यासाठी. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजून घेतलेले तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा एवढी जायफळ इलायचीची पावडर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि तीळ पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट अशी करायची आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे पाक लवकर कडक व्हायला सुरुवात होऊन जाते. तर या ठिकाणी तीळ आणि पाक मी छान मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी पोळपाटाला आणि लाटण्याला सुद्धा मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी एका भांड्यामध्ये मी अगदी खळखळून उकळी आलेलं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये ही मिश्रणाची कढई आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे आपलं मिश्रण अगदी शेवटपर्यंत गरमच राहते. आता या प्रकारे मिश्रणाचा चमच्याने एक छोटा गोळा घ्यायचा आणि तर गोळ्याला या प्रकारे गोलाकार देऊन त्याचा पापड लाटून घ्यायचा. ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर हे मिश्रण लगेच थंड होते आणि थंड झाल्यानंतर हे पापड आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार हे पापड लाटून घेऊ शकता. अगदी पातळ असा पापड या ठिकाणी मी लाटून घेतलेला आहे. तर आता या पापडावरती मी दोन तीन पिस्त्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि परत आपल्याला पापड हा एकदा छान असा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त पिस्ता सुद्धा छान असा पापडाला चिटकलेला आहे आणि किती सुंदर असा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने मी सगळे पापड लाटून घेते. तर तयार करून घेतलेल्या मिश्रणापैकी अर्ध्या मिश्रणाचे मी छान असे पापड लाटून घेतलेले आहेत. आता शिल्लक राहिलेल्या अर्ध्या मिश्रणापासून आपण तिळपट्टी बनवून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी कढईमधील सगळं मिश्रण मी पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे.
आणि चमच्याने आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता गरम पाण्यामध्ये आपण ही कढई ठेवून घेतल्यामुळे मिश्रण अगदी शेवटपर्यंत छान ओलसरच राहिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी तिळपट्टीचं मिश्रण छान एकसारखं पोळपाटावरती पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला आवडीप्रमाणे सुकामेवा टाकून घ्यायचा आहे, नाही टाकला तरी चालेल, अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर आता आपल्याला लाटण्याने हे छान एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे. ही प्रोसेससुद्धा आपल्याला अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर मिश्रण लगेचच कडक व्हायला सुरुवात होते. आता तुम्ही आवडीप्रमाणे ही तिळपट्टी जाड पातळ अशी लाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी सहज अशी आपली तिळपट्टी लाटल्या जात आहे. या ठिकाणी मी तिळपट्टीला छान एकसारखं असं लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गरम असतानाच आपल्याला चाकूने याला कापून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर तिळपट्टी खूप जास्त कडक होते, त्यामुळे ती आपल्याला अजिबात कापता येत नाही. त्यामुळे आताच आपल्याला यावरती या प्रकारे असे मार्क करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी चौकोनी आकारामध्ये छान अशा तिळपट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला ही तिळपट्टी पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे मिश्रण छान असं थंड होऊन जाते. आता दहा मिनिटांनंतर ह्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता ह्या वड्या मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सहजपणे आपल्या वड्या निघत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आणि मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीच्या चमकदार अशा आपल्या तिळगुळाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अजिबात कुठेही वड्यांचा शेप बिघडलेला नाही आहे. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा तिळगुळाच्या वड्या आणि तिळगुळाचे पापड नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही साधी सोपी रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही या ठिकाणी वड्यांचा आवाज सुद्धा ऐकू शकता. अतिशय कुरकुरीत अशा आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही आपली आजची रेसिपी आहे.
चला तर मग तुम्हाला आजचे माझे हे तिळाचे पापड आणि तिळाची वडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या नातेवाईक आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Swapna's Mejwani या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.